अनुकूल आहे. बाहेरच्या मोठमोठ्या कंपन्या इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे, पण आपल्या या महाराष्ट्राचं, भारताचं राजकारण बघून बाहेरच्या कंपन्या इन्व्हेस्ट करायला घाबरतात. कारण आपण जर यांना कच्चा माल दिला तर ह्या आपल्याला त्याचा रिटर्न्स व्यवस्थित वेळेवर देतील का ह्याची त्यांना शुअरिटी नाही. त्यामुळं अक्षरशः त्यांनी ऑर्डर कॅन्सल केलेले आहेत मोठ्या मोठ्या केंद्रातल्या. आणि ह्याच्यामुळं बेरोजगारी वाढती, बेरोजगारी वाढली की गुन्हेगारी ॲटोमॅटिक वाढणार.
दादा, आपण
आज महिला महिला तरी कुठं सुरक्षित आहेत सांगा तुम्ही. असं कुठल्या महिलेवर जर एखाद्या म्हणजे लहान लहान मुलींवर अत्याचार झालेत, असं कुठला शिवाजी महाराजांच्या काळात काय होतं तुम्ही सांगा मला, काय करत हातपाय कलम करून, बरोबर?
महाराजांच्या काळामध्ये हातपाय कलम करायचे आणि त्याला तसंच टाकून द्यायचे.
ठीक आहे, आत्ता आपले कायदे संविधानिक आहेत त्यामुळे नाही होऊ शकत, पण तुम्ही त्याच्यावर कारवाई नाही करणार का? त्या कारवाईला तारीख तारीख तारीख, त्या बिचाऱ्याचे त्या मुलीचे आई वडील मेलेले असतात. जोपर्यंत ती केस जेव्हा निकालात येते तेव्हा ते एक निकाल ऐकायला त्या मुलीच्या घरातलेच कोण नसतं.
तुम्हाला असं वाटत नाही का की असे जे गुन्हेगार घडतात यामागं कुठेतरी पोलीस यंत्रणा किंवा राजकीय सपोर्ट हा त्या व्यक्तीला असतो गुन्हेगाराला?
असल्याशिवायच ते करत नाही ना. 100% आहेत. मला म्हणायचं आहे काय, या गोष्टी तुम्ही आज मला एक सांगा, आता ते नवीन मोबाईल ॲप चालू झालेत, जुगार वगैरे असे ॲप चालू झालेत, हे चांगले आहेत का वाईट आहेत?
वाईटच
बरोबर. आता तुम्ही एखादे वयस्कर लोक आता रिटायरमेंट झालेले असतील, कुठंतरी आपला वेळ जाण्यासाठी कुठंतरी बसतात, आपले वेळ म्हणजे विरंगुळा करतात, पत्ते खेळतात, तर त्या लोकांना पोलिसांकडनं कारवाई केली जाते, त्यांना त्या वयात पोलीस स्टेशन दाखवलं जातं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात, त्यांच्यावर जामिनी अर्ज केले जातात, त्यांना गुन्हे कटघरात उभ्या केले जातात. मग हे गुन्हेगार ही जुगार आहे, बरोबर? मग तुम्ही ज्या ॲपमध्ये चालू ठेवले ते जुगार नाही आहे का? बरं, त्या हे तरी वयस्कर लोक आहेत, आत्ताची लहान लहान मुलं सुद्धा ते त्या मुलांना सुद्धा हे कळायला लागलं, रीलच्या माध्यमातून ते जुगार वागायला लागलेत. म्हणजे ज्यांना ते 20 वर्षानंतर कळायला पाहिजे त्या मुलांना ते 7व्याच वर्षी कळते. ह्याच्यापेक्षा शंड सरकार किंवा ह्याच्यापेक्षा शंड आपले कायदे नाही आहेत असं वाटत नाही का?
वाटतच.
बरोबर आहे का नाही? मग आपण कितपत योग्य पहिले आपल्या लोकांनी विचार केला पाहिजे. बरं ठीक आहे, मी म्हणत नाही की हे पूर्णपणे चुकीचं आहे, तुम्हाला काहीतरी गव्हर्नमेंटला टॅक्स मिळतो, हे मिळतं, ते मिळतं, मग तुम्ही ह्या लोकांवर म्हणजे एक ठिकाणी तुम्ही न्याय देताय, दुसरीकडे अन्याय करताय, असं नाही आहे का? मग 100% हे चुकीचं आहे.
आरोग्य. आरोग्य.
दुसरं एक असून विचारायचं होतं तुम्हाला की हे जे बालगुन्हेगारी वाढलेली आहे त्या बालगुन्हेगारीमध्ये गुन्हेगार ज्यावेळेस घडतो यासाठी राजकीय यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा सुद्धा सामील आहे असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक.
असेल असेल,
का त्याचं कारण मी स्पष्टीकरण देऊ शकतो. कारण काय माहिती आहे का की राजकीय संघटना ज्या आहेत ना, काय करतात की प्रत्येक शाळेवर किंवा कॉलेजवर विद्यार्थी संघटना चालू करतात.
बरोबर
म्हणजे जो विद्यार्थी ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडला पाहिजे, कुठेतरी मार्गस्थ झाला पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही विद्यार्थी सेना आणून बसवता.
बरोबर
म्हणजे विद्यार्थी सेनेत तो आला की त्याच्याकडे राजकीय डोक्यात वारे चालू होतात आणि हे वारे झाल्यानंतर की तिथून त्याच्या डोक्यात फक्त एकच बिंबवलं जातं की आपली संघटना वाढवायची, आपल्या दादाचा भाऊचा प्रचार करायचा आहे, आपल्या साहेबांचं आपल्याला कार्य पुढे न्यायचं आहे.
बरोबर. समर्थन करायचं.
आणि या गोष्टीमध्ये विद्यार्थी संघटनेचे जे पदाधिकारी असतात, विद्यार्थी असतात, हे विद्यार्थी बॅकफुटवर जातात.
बरोबर.
म्हणजे जो शिक्षणामध्ये चाललेला विद्यार्थी असतो तो कुठेतरी बाहेर पडतो. ही सामान्य पालकाची म्हणतो ना आपण एक व्यथा आहे.
व्यथा आहे. बरोबर आहे.
तर तुम्हाला असं वाटतं का की जे मी बोललोय ते योग्य आहे ते?
नाही, 100% योग्य आहे. त्याला म्हणजे माझं पूर्णपणे समर्थन आहे. मला म्हणायचं आहे काय, ह्या सगळ्या गोष्टीला ज्याच्या मागची जी अदृश्य शक्ती काय ती पहिली बघितली पाहिजे. मला सांगा, जे जे नेते होतात, जे आता ही महापालिकेची निवडणूक, यांना काही गरज नाही आहे त्या निवडणुकीची, काहीही गरज नाही आहे, ह्याच्या वाचून त्यांचं काही अडतही नाही आहे. टेंडर पास झालेले आहेत, सरकार स्थापन झालेलं आहे, सगळं सगळं व्यवस्थित आहे. फक्त कार्यकर्ता वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागलेत, आपापल्या कामाधंद्यामध्ये रुजू व्हायला लागलेत, यांचे झेंडे धरायला कोण नाही आहेत. मग अशा काही गोष्टी आंदोलनाला यांच्याकडे गर्दी होत नाही. मग काहीतरी आपलं एक वारं व्हायचं महापालिकेचं की तो कार्यकर्ता परत इच्छुक होतो, त्यांनी त्याच्या बिचाऱ्याने घरदार विकायचं, घराचे कोळसे करायचे आणि इथं पक्षासाठी ते घालवत बसायचं.
म्हणजे जे आत्ता युवा पिढी आहे भारताची, आपली भारताची युवा पिढी, हे राजकारणी लोक सरळ सरळ वाट लावतात ते, बरोबर?
हो, वापर करून घेतात. हो, 100%. टेक्निकली आत्ता अभ्यासू म्हणून आपली यंग जनरेशन मला नाही वाटत आहे आत्ता त्या परिस्थितीत आहे.
कारण कसं होतं की आज राजकारणामध्ये विद्यार्थी येतोय, राजकारणामध्ये थोडंसं वर्चस्व दाखवण्यासाठी गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळले जातात आणि गुन्हेगारी प्रवृत्तीकडे एकदा वळला, एखादा गुन्हा घडून जर चौकीमध्ये गेला तर चौकीमध्ये कुठेतरी वरद असतो, बॅक साईडनी येतो, कोणतरी भाऊ येतो, कोणतरी दादा येतो, भाऊ मला सोडवा, की भाऊला सोडवलं जातं, पोलिसांना हप्ते चालू होतात.
करले जाते. येतो सब, बरोबर, सोडावं लागत. काय होतं ह्याच्यामध्ये पण काय होतं, पोलिसांचं देखील मरण होतं याच्यामध्ये. दोन विरोधी पार्टी असल्या की मग माझ्या माणसाला का नाही सोडलं, त्याच्या माणसाला तुम्ही सोडता, मग माझ्यावर का अन्याय केला जातो, मग पदाचा वापर केला जातो, पक्षाचा वापर केला जातो, पोलिसांवर त्याचं बर्डन आणलं जातं, पोलीस तिथं हतबल होतात. मग पोलिसांना नक्की काय करायचं हे कळत नाही. आणि ते तरी काय करणार, महिन्या दोन महिन्यात जर तो चांगला एखादा काम करत असेल त्याची बदली केली जाते. आता मला सांगा ना, जर आपले पुण्याचे कमिशनर इतके सक्षम असते तर पुण्याची गुन्हेगारीचा जर आलेख बघितला तर ह्या सीपींच्या कालखंडातच सगळ्यात जास्त आहे. मग यांची बदली का होऊ शकत नाही? आत्ता जर खुनाचे प्रकार जर बघितले, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. विद्या आणि खून याच्यामध्ये खूप फरक आहे. पण आता आपलं घर झालं खुनाचं माहेरघर झालंय, गुन्हेगारीचं माहेरघर झालंय.
नक्कीच, कारण आपल्याकडे गुन्हेगारांना शिक्षा त्या पद्धतीने होत नाहीये.
हो, आपल्या इथे शिक्षा तीच आहे आता.
प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आज जर बघितलं ना तर प्रत्येक ठिकाणी काय होतंय की एखादा गुन्हेगार जर चौकीत गेला ना की त्याला कोण ना कोणतरी सोडवायला असतो, समर्थच असतो.
येतो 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 100%
आणि पोलीस सुद्धा कुठेतरी इथं आहेत सामील, हे वैयक्तिक आहे.
आहेत, असतील, काय असतील. मला म्हणायचं काय, मला मी पूर्ण पोलिसांना दोष देऊ शकत नाही, कारण जेव्हा त्यांच्यापर्यंत हे विषय जातात तेव्हा पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. मला म्हणायचं इतकंच आहे की ह्या गोष्टीला समर्थन देणाऱ्यांना पहिले आपण लॉक केलं पाहिजे.
आत्ताच्या घडीला माझं असं म्हणणं आहे, जर तुम्ही बेरोजगारां, जर आपले जे युवक आहेत, युवकांना जर योग्य असा रोजगार तुम्ही उपलब्ध करून दिला, ते म्हणतात ना खाली दिमाग शैतान का घर, तशी परिस्थिती. जर तुम्ही त्यांना योग्य असा रोजगार उपलब्ध करून दिला, त्यांना जर कामात रुजू केलं, ते बिझी झाले, तर त्यांना ह्या गोष्टी करायची गरज नाही पडत. आणि आपल्याकडं आत्ता तोच विषय नाही.